शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात सुमारे दहा ते चौदा लाख हेक्टरवर मका हे पीक घेतलं जातं. पण याच मका पिकावर जर लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळून आला तर आपल्या पिकाचं चाळीस ते सत्तर टक्के इतकं नुकसान होतं आणि कधीतरी प्रादुर्भाव जास्त असेल तर शंभर टक्केही नुकसान आपलं पिकाचं होऊ शकतं आणि शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका सहन करावा लागू शकतो. पण शेतकऱ्याला हाच आर्थिक फटका सहन करावा लागू नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे मका पिकावरील लष्करी अळीचं नियंत्रण कसं करावं आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत सन्माननीय doctor S T Aghav sir. नमस्कार सर,
नमस्ते मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम.
सर हे सहाय्यक प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अहमदनगर येथे कार्यरत आहेत. आता सर आपल्याला सविस्तर माहिती देतील या लष्करी अळीची ओळख पटवण्यापासून तर तिचं व्यवस्थापन कसं करावं इथपर्यंतची माहिती सर आपल्याला सांगणारच आहेत. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
Thank धन्यवाद मॅडम. तर सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांचा स्वागत करतो आणि आपला आजचा जो वेबिनार मालिकेतला आपला मला दिलेला जो विषय आहे तो आहे मका पिकावरील अमेरिकन लष्करी अळीचं नियंत्रण. तर ही जी माहिती आहे आपल्याला, आपण जर मागच्या वेबिनार मालिकेतून गेला असाल तर साधारणपणे हे आपण रिपीट करत चाललेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की जर आपल्याकडं ज्ञानाची पुरेशी शिदोरी असेल तरच आपण जी समजा कीड आहे तिच्याबरोबर आपण तिचा सामना आपल्याला करणं सोपं जाईल. मग आता हा जो मला दिलेला टॉपिक आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण ही कीड ओळखायची कशी, तिचं नुकसान कसं करते आणि तिचं नियंत्रण कसं करायचं, ह्या प्रमुख ह्या प्रमुख तीन गोष्टीवरती आपण जोर देणार आहोत. तर आपल्याला शेतकरी बंधूंना माहिती आहे की ही जी कीड आहे हिला आपण साधारणपणे फॉल आर्मीवर्म किंवा स्पोडोप्टेरा फ्रुजीपर्डा या नावानं आपण तिला ओळखतो. आणि या किडीचा जर आपण इतिहास बघितला तर ते आपल्याला असं सांगता येईल त्याच्यामध्ये की साधारणपणे दोन हजार पंधरा पर्यंत ही कीड अमेरिका खंडापर्यंतच लिमिट होती. नंतर सोळा मध्ये ती आफ्रिका खंडात आली, परंतु तिथून पुढचा जो मात्र प्रवास आहे तर साधारणपणे या चित्रात आपण जर बघितलं त्यात आपल्याला असं दिसून येतं की सोळा मध्ये नायजेरिया, दोन हजार सतरा मध्ये श्रीलंका, दोन हजार अठरा मध्ये आपल्या भारतामध्ये ही कीड सापडली. नंतर तुमचं वीस मध्ये ऑस्ट्रेलिया, एकोणीस मध्ये इजिप्त, म्हणजे या पद्धतीनं तिचा प्रसार झाल्याचं आपण बघतोय.
तर भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर साधारणपणे भारतामध्ये दक्षिण कर्नाटकातील जे जिल्हे आहेत तर त्याच्यामध्ये मे दोन हजार अठरा मध्ये या किडीची नोंद सर्वप्रथम झाल्याचं आपण बघतो. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणपणे सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये करमाळा तालुक्यातील जिल्हा सोलापूर येथील तांदूळवाडी जे गाव आहे तर या गावामध्ये या किडीची नोंद सर्वप्रथम झाल्याचं आपल्याला माहिती आहे. परंतु जसं सप्टेंबर नंतर जसं आपण दोन हजार एकोणीस मध्ये आलो तर आपल्याला एक चित्र असं दिसलं, त्यावेळेचे जे जर आपण वर्तमानपत्र बघितले असतील तर तुमचं <clears throat> local पासून व्होकल, व्होकल टू म्हणजे लोकल टू ग्लोबल जर आपण बघितलं तर त्यात त्यामध्ये तुमचं टाइम्स ऑफ इंडिया असेल, इंडियन एक्सप्रेस असेल किंवा आपलं सारोमत, लोकमत किंवा त्या त्या जिल्ह्यातली जी लोकल वर्त बातम्या देणारी दैनिक जी आहेत त्या दैनिकाची पानाची पानं ह्या लष्करी आळीनं व्यापली होती. म्हणजे इतकं तिचा तीव्र स्वरूप त्यावेळेस होतं. तुलनेनं जेव्हा आपण आज दोन हजार चोवीस मध्ये आलोय तर तितकंच जरी नसलं तरी ही आजही आपल्याला मका पिकावर सर्रास ही कीड येताना आपण बघतोय. मग दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जर आपण मक्याचं आर्थिक महत्व जर बघितलं तर आपल्याला माहिती की मक्यावरती जी पोल्ट्री इंडस्ट्री आहे किंवा फीड इंडस्ट्री आहे ह्या प्रामुख्यानं ह्या मका पिकावर अवलंबून असणाऱ्या जो इंडस्ट्री आहे ती एकदम कोलमडून पडली. कारण अठराच्या आधी आपल्याकडे अशी परिस्थिती होती की बहुतांशी बरेचसे शेतकरी बांधव मका फक्त आपण लावायला शेतामध्ये जायचो, लावल्यानंतर फक्त काढण्याच्या वेळेसच आपण त्याच्याकडे जाऊन बघायचो, एखादी दुसरी कुठे पेस्ट असली तर असायची, अदरवाईज काहीच गरज नसायची, म्हणजे बिन खर्चिक हे पीक होतं. परंतु अठरा नंतर मात्र हे चित्र पूर्णपणे पालटल्याचं आपण बघतो. आपण एक फवारा द्या, दोन द्या, तीन द्या, तरीही आपल्याला या किडीचं नियंत्रण होत नसल्याचं आपण अनुभवतोय. त्याचं कारण असं आहे की एकतर आपली फवारणीची वेळ चुकते, म्हणजे ती कोणत्या वेळेस द्यावी, कशी द्यावी, हे थोडंसं गणित जर आपण ताळमेळ बांधला तर या किडीशी लढणं एकदम सहज सोपं आहे. मग आता ही जी कीड आहे हिच्याकडं विशेष लक्ष म्हणजे एवढी तीव्र स्वरूपाची का आहे, तर हिचं बघा नावातच लष्करी आहे, म्हणजे याच्यावरून आपल्याला कल्पना येत असेल की आपण बघा जिथं ज्या वेळेस ज्या काही घटना घडतात आणि त्या नियंत्रणाच्या बाहेर गेल्यानंतर आपण लष्कराला पाचारण पाचारण करतो. तर तसंच ही अमेरिकन लष्करी आळी आहे, म्हणजे हिचा उद्रेक एका वेळेस फार मोठ्या प्रमाणात होतो. मग ते असं का होत असेल, जर आपण तिचं व्यवस्थित माहिती घेतलं तर त्यात आपल्याला दोन तीन महत्वाची कारण आपल्याला दिसून येतात. त्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की ही बहुभक्षी वनस्पतीवर उपजीविका करणारी कीड आहे. म्हणजे ऐंशी पेक्षा जास्त वनस्पतीवरती तिची उपजीविका करते. मग त्यामध्ये तुमचं तृणधान्यामध्ये मका, ज्वारी, भात, गहू सारखी पिकं असतील किंवा नगदीमध्ये ऊस, कापसासारखं पीक असेल, तेलबियाचा विचार केला तर भुईमुग, सोयाबीन सारखी पिकं असतील आणि अगदी भाजीपाल्यामध्ये आपण बघितलं तर चवळी, बटाटा यासारख्या पिकावर देखील ही कीड, या किडीची नोंद झाल्याचं आपण बघतो. म्हणजे एवढं प्रचंड, म्हणजे मक्याच्या ॲब्सेन्समध्ये ती या पिकाकडे आपला मोर्चा वळवते आणि आपला जीवनक्रम चालू ठेवण्याचं काम करते. दुसरा महत्वाचा घटक असा आहे की या किडीचा प्रसार होण्याचा जो वेग आहे तो सगळ्यात जास्त आहे. ते कसं, तर साधारणपणे बघा की ही जी या किडीचा जो पतंग आहे तो अंडी देण्याच्या अगोदर एका वेळेस पाचशे किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो आणि जर वाऱ्याचा वेग अनुकूल असेल तर साधारणपणे तीस तासामध्ये सोळाशे किलोमीटर गेल्याची नोंद आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की मी मागच्या व्याख्यानामध्ये आपण बऱ्याचदा बोललो की साधारणपणे एखाद्या माणसाला जर म्हटलं आपण की तू आज इथून एसी गाडीत बस, मुंबईला जा, साधारणपणे राहुरी ते मुंबई अंतर आहे तीनशे किलोमीटर आणि परत ये, तर मला वाटतं तो दुसऱ्या दिवशी सुद्धा बारा एक वाजता उठतो, म्हणजे एवढा ताण पडतो माणसावर. पण ह्या किडीचं तसं नाहीये. समजा तुमचं काश्मीर टू कन्याकुमारी हे अंतर आहे बत्तीसशे किलोमीटर आणि हे जे यातलं निम्म अंतर म्हणजे सोळाशे किलोमीटर अंतर फक्त ही कीड तीस तासामध्ये ओलांडू शकते. म्हणजे एवढा भयानक प्रसार प्रसार होण्याचा वेग जास्त आहे. आणि दुसरं महत्वाचं जे कारण आहे, तिसरं आणि महत्वाचं जे कारण आहे, तर या किडीचा जो जीवनक्रम आहे तो वर्षभर चालू असतो, त्यामुळे ही कीड आटोक्यात येण्यास अडचण निर्माण होते. नंतर <clears throat> आता सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो आहे हे किडीची ही कीड ओळखायची कशी. कारण आता बघा, समजा आपलं पोट दुखतंय आणि आपण डोक्याच्या डॉक्टरकडे गेलो तर मला वाटतं निश्चित आपल्याला आराम पडणार नाही. जर पोट दुखत असेल तर पोटाच्याच डॉक्टरकडे जावं लागेल. मग तसंच या किडींच्या बाबतीत पण आहे. जर आपल्याला ही कीड कोणती आहे तेच जर आपल्याला ओळखता नाही आलं आणि आपण इतरच औषधं मारत बसलो तर आपला पर्यायाने श्रम वाया जाणार आहे, पैसा वाया जाणार आहे आणि हातचं पीक पण जाणार आहे. मग त्यासाठी महत्वाचं काय आहे तर ह्या किडीच्या महत्वाच्या अवस्था कोणत्या आहेत, त्या कशा आहेत, हे जर आपण आपल्या एकदा लक्षात आलं तर मला वाटतं कीड नियंत्रण करणं एकदम सहज सोपं राहील. मग ही जी कीड आहे साधारणपणे या किडीच्या प्रमुख वाढीच्या चार अवस्था आहेत. जसं माणसाचं आपण म्हणतो की बाल्यावस्था, तारुण्यावस्था, प्रौढावस्था आणि म्हातारपण, तसंच या किडीचं आहे अंडी, अळी, कोश आणि पतंग. मग आता टप्प्याटप्प्याने जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची जी अवस्था आहे ती आहे अंडी अवस्था.
आणि ही जी अंडी अवस्था आहे तर साधारणपणे दोन ते तीन दिवस असते. याचा दुसरा अर्थ असा आहे की साधारणपणे त्या किडीनं पिकाच्या पानावर किंवा खोडावर जी अंडी घातली त्या अंड्यातून दोन ते तीन दिवसात अळ्या बाहेर पडण्याचं काम होतं. ही जी कीड आहे हिची एक खोड अशी आहे की ही जी अंडे घालते ती समूहात घालते, सुट्टी सुट्टी घालत नाही. आणि दुसरा महत्वाचा भाग असा आहे की ह्या अंड्यावरती आपल्याला साधारणपणे केसाळ आवरण दिसतं, ते राखाडी किंवा भुऱ्या रंगाचं. याच्यावरून आपल्या चटकन लक्षात येईल की ही लष् अमेरिकन लष्करी अळीची अंडी आहेत. नंतर ते इथं चित्रामध्ये बघा, साधारणपणे याप्रमाणे आपल्याला शेतामध्ये जर अशा प्रकारचा आपल्याला अंडी समूह दिसून आला तर आपण समजून घ्यायचं का हा अमेरिकन लष्करी अळीची अंडी आहेत. नंतर दुसरी जी महत्वाची अवस्था आहे ती आहे अळी अवस्था. आणि साधारणपणे ही जी अवस्था आहे ती चौदा ते तीस दिवसांसाठी असते. ह्या अळीच्या देखील अळी एकूण सहा अवस्था आहे, म्हणजे ज्याला कीटकशास्त्राच्या भाषेमध्ये आम्ही इन्स्टार म्हणतो, first instar, second instar, third instar, fourth instar, fifth instar आणि सिक्स्थ इन्स्टार. मग याचं ही अळी ओळखायची कशी, तर सगळ्यात सोपं आहे. निसर्गतः काही चिन्ह दिलेले असतात बघा आपल्याला. आपण बघा ज्यावेळेस आपण समाजामध्ये वावरतो तर आपल्याला माहिती आहे तामिळनाडूचा माणूस कसा आहे, तुमचा आंध्राचा कसा आहे, उत्तरेचा कसा आहे, महाराष्ट्रीयन माणूस कसा आहे. साधारणपणे शरीरयष्टीवरनं आपण सहज ओळखतो की बा हे या भागातली लोक आहेत. तसं ही केस अमेरिकन लष्करी अळी जर ओळखायची असेल तर सोपं काम आहे. एक तर त्या अळीच्या डोक्यावर उलट्या वाय आकाराचं चिन्ह आहे आणि दुसरं महत्वाचं जो ओळखण्याची खूण आहे तर साधारणपणे या अळीच्या अंगावर ठिपके कसे तर काळे ठिपके. पण त्यात पण महत्वाचं काय आहे की शेपटाकडून दुसरा जो भाग आहे त्याच्यावरचे जे काळे चार काळे ठिपके आहेत ते समान अंतरावर आहे, म्हणजे चौरसामध्ये आहे. आणि उर्वरित भागावरील जे ठिपके आहेत तर त्यामध्ये साधारणपणे दोन जवळ आणि नंतरचे जे दोन आहेत ते दूर आहेत असं आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्यावरून आपल्या सहज लक्षात येईल की ही अमेरिकन लष्करी अळीची अळी आहे. तर साधारणपणे इथं मी दाखवलंय बघा, याच्यावरून इथं ठिपके असलेली अळी आहे. इथं आपण बघू शकतो हे इंग्रजी उलटा वाय, ही जी पहिले जे चार ठिपके आहेत ते चौरस आकारात आहे आणि हे पुढचे जे आहेत नंतर मात्र हे सुरुवातीचे दोन लांब, नंतर जवळ, परत लांब आणि जवळ. तर अशा प्रकारे ठिपक्याची रचना दिसून आली तर आपण समजून घ्यायचं की ही अमेरिकन लष्करी अळीची अमेरिकन लष्करी अळी आहे. नंतर तिसरी आणि महत्वाची जी अवस्था आहे ती आहे कोशावस्था. तर ही कोशावस्था ही देखील साधारणपणे आठ ते तीस दिवस असते. सगळ्यात महत्वाचं असं आहे की हे जे कोश आहेत तांबूस तपकिरी रंगाचे असतात. कोशावस्था जमिनीमध्ये असते साधारणपणे दोन ते आठ सेंटीमीटर खोलीवर.
आणि ज्या ठिकाणी जमीन टणक आहे किंवा घट्ट आहे तिथं मात्र ही जी अळी आहे सहाव्या अवस्थेतील अळी समजा झाडावरून ती खाली येईल आणि आजूबाजूचा जो पालवपाचोळा आहे किंवा पिकाचे जे अवशेष आहे ते स्वतःभोवती लपेटून घेते आणि तुम्हाला ती जमिनीवर कोशावस्थेत गेल्याची दिसते. परंतु कधी कधी आपण असंही बघतो की समजा ज्यावेळेस काही अळ्या आपल्याला कणसावरती मक्याच्या कणसावर प्रादुर्भाव करताना दिसतात आणि तिथं सुद्धा कोशावस्थेत गेल्याचं आपल्याला आपण बघितलेलं आहे. तर साधारणपणे अशा प्रकारचे या अळीचे या किडीचे कोश दिसून येतात. नंतर चौथी आणि सगळ्यात महत्वाची जी अवस्था आहे ती आहे पतंग अवस्था. त्याच्यामध्ये नर पतंग आणि मादी पतंग ह्या असतात. तर ही जी पतंग अवस्था आहे तर ही साधारणपणे चौदा ते एकवीस दिवसांसाठी असते. आता हे पतंग ओळखायचं कसं, तर सोपं आहे. साधारणपणे या किडीच्या पतंगाचे जे पुढचे पंख आहेत ते तपकिरी आहेत आणि मागचे जे पंख आहेत ते मात्र पांढरे फटक आहे. दुसरं महत्वाचं असं आहे की ही कीड नॉक्चर्नल हॅबिटॅट आहे. म्हणजे काय की ही फक्त रात्री सक्रिय असते. हिचे जे पतंग आहे ते रात्री सक्रिय असतात, दिवसा मात्र ते जे पानाचा जो पोंगा आहे त्याच्यामध्ये लपून बसलेले असतात. मी आधीच सांगितलं ह्या ही जी मादी आहे ती पुंजक्यात अंडी घालते. साधारणपणे एका पुंजक्यामध्ये एका वेळेस शंभर ते दोनशे अंडी असू शकतात. अशी साधारणपणे दोन ते तीन आठवड्याच्या अंतरामध्ये एक मादी दीड ते दोन हजार अंडी घालते. म्हणजे एवढी अफाट अंडी घालण्याची क्षमता देखील या किडीची आहे. मग आता ज्यावेळेस आपण समजा मक्याचं झाड आपल्या डोळ्याच्या समोर येईल त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की अंडी अवस्था आहे ती तुमच्या पानावर आहे. नंतर साधारणपणे तिसऱ्या अवस्थेनंतर म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेतील ज्या अळ्या आहेत त्या पानावर राहतात. दुसऱ्या दुसऱ्या अवस्थेनंतरच्या ज्या अळ्या आहेत त्या पानाच्या झाडाच्या पानाच्या पोंग्यात घुसतात, त्या खातात. नंतर पुन्हा त्याची कोशावस्था जमिनीत होते आणि त्यातून पुन्हा पतंग बाहेर पडतात. अशा प्रकारे साधारणपणे या किडीचं तीस ते ऐंशी दिवसामध्ये एक पिढी पूर्ण होऊ शकते, तुमच्या वातावरणावरती अवलंबून असते. <clears throat> मग आता दुसरा महत्वाचा भाग, तर साधारणपणे ही जी कीड आहे आपल्याला कळलं की अंडी, अळी, कोश, पतंग लक्षात आला असेल, तर ही कीड नुकसान कसं करते? तर साधारणपणे ही जी कीड आहे समूहानं अंडी घालते. साधारणपणे दोन ते तीन दिवसातून अंड्यातून बाहेर अळ्या आल्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतील ज्या अळ्या आहेत त्या पानाचा जो हिरवा भाग आहे त्या खरबडून खातात. त्याच्यामुळे होतं काय की आपल्याला पानावर एकतर पांढरे पॅच दिसून येतात दुसरा असं आहे की ही जी कीड आहे याच्या प्रथम अवस्थेतील ज्या अळ्या आहेत, तर बघा लोक आपण माणसं पंचमीला झोका खेळतो, बरोबर आहे ना? तर ह्या प्रथम अवस्थेतील अळ्या काय करतात, जर त्यांना एका झाडावर दुसऱ्या झाडावर जायचं असेल तर तोंडातून चिकट धागा सोडतात आणि ज्या दिशेला तुमचं वारं वाहील त्या दिशेला लोंबकळत जाऊन ती एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाते, त्याला बलूनिंग म्हटलं जातं. नंतर दुसऱ्या अवस्थेनंतरच्या ज्या अळ्या आहेत त्या साधारणपणे पोंग्यात घुसतात आणि पोंग्यात शिरून मग तो जो वाढणारा कोंब आहे तो खायचं काम करतात. नंतर महत्वाचं असं आहे की या ही ज्या स्वजाती भक्षीय कीड आहे म्हणजे काय की तुम्हाला आपण जर नीट निरीक्षण केलं तर साधारणपणे एका पोंग्यामध्ये तुम्हाला एकच आळी दिसेल, फार तर फार दुसरी दिसेल, तिसरी दिसणार नाही, कारण ह्या एकमेकीला खातात. आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव त्या झाडावर झाला हे कसं अजून ओळखायची जी खूण आहे तर साधारणपणे ह्या किडीची जी विष्ठा आहे ती वाळल्यानंतर लाकडाच्या भुशासारखी दिसते. याच्यावरून आपल्या सहज लक्षात येईल की इथे अमेरिकन लष्करी अळी या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. ते बघा, हे असं बलूनिंग इथं आळी लोंबकळताना दिसते आपल्याला, या असा पांढरा पॅच दिसतो. नंतर याप्रमाणे जसजसं प्रादुर्भाव वाढत जातो पोंग्यात इथं आपल्याला आळी गेलेली दिसून येते. नंतर इथं हे पूर्ण वाढ वाढीचा जो भाग आहे तो खाल्लेला आपण बघू बघतो. मग आता हे झालं ओळख आपण कशी करायची कळलं आपल्याला, नुकसान कसं करतं ते समजलं. पण सगळ्यात महत्वाचा भाग जो आहे किंवा या लेक्चरचा ठेवण्याचा जो उद्देश तो महत्वाचा भाग आहे तिचं व्यवस्थापन कसं करायचं. तर आपल्याला माहिती आहे साधारणपणे जर आपण योग्य पद्धतीनं गेलो तर या किडीचं नियंत्रण करणं अजिबात अशक्य नाही. आता एप्रिल दोन हजार चोवीस नंतरचं जे सी आय केंद्रीय कीटकनाशक मंडळाचं जे नोटिफिकेशन आलं त्याच्यामध्ये त्यांनी या किडीच्या नियंत्रणासाठी काही रासायनिक कीटकनाशक शिफारस केलेली आहे, ती मी पुढे सांगतो आपल्याला. परंतु कीड नियंत्रण करताना कुठल्याही एका पद्धतीवर अवलंबून न राहता जर आपण एकात्मिक पद्धतीचा वापर केला तर माझ्या मताने या किडीशी लढणं एकदम सोपं राहील. कारण बघा माणसामध्ये पण आपण ज्यावेळी डॉक्टरकडे जातो तर डॉक्टर नेहमी आपल्याला काय सांगतात की तुम्ही मिश्र पद्धतीचा आहार घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं अं, ज्याला काय म्हणतो कडधान्य आले पाहिजे, तृणधान्य आले पाहिजे, तुमचं व्हेज आलं पाहिजे, नॉनव्हेज आलं पाहिजे. तसंच या किडीचं जर आपल्याला यशस्वी नियंत्रण करायचं असेल तर आपण सुरुवातीपासून याचं जर व्यवस्थित अभ्यासपूर्वक जर याच्याशी दोन हात केले तर आपल्याला निश्चितपणे चांगलं नियंत्रण करणं शक्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण बीज प्रक्रिया करायला पाहिजे. तर त्याच्यासाठी क्लोरॅन्ट्रिलिप्रोल पन्नास टक्के एफ एस हे जे कीटकनाशक आहे, हे जे कीटकनाशक आहे, जर आपल्याला मका हे धान्य उत्पादनासाठी घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी साधारणपणे चौदा ते अठरा पॉईंट सात मिली प्रति किलो बियाण्याला हे कीटकनाशक घेणार आहात. पण तीच मका जर आपल्याला चारा उत्पादनासाठी घ्यायची असेल तर त्यासाठी मात्र आपण तीन पॉईंट सात मिली प्रति किलो बियाणं याप्रमाणे औषध घेऊन बीज प्रक्रिया केली तर सुरुवातीच्या एक ते दीड महिन्यापर्यंत आपल्याला या किडीपासून सुटकारा देण्याचं काम हे करतं. बीज प्रक्रिया करताना फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की आपण हे जे औषध आहे, औषधाचं द्रावण आहे, ते बियाला सगळ्याला सारख्या प्रमाणात लागलं गेलं पाहिजे. नंतर सावलीत थोडा वेळ सुकवायचंय आणि मग मात्र आपण ते पेरणीसाठी वापरायचंय. नंतर दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तर त्याच्यामध्ये साधारणपणे आपण सापळा पिकाचा वापर करू शकतो. आता ही जी लष्करी आहे, लष्करी अळी आहे, तिचं आवडतं जे गवत आहे ते आहे नेपियर गवत. मग करायचं काय आपल्याला, तर साधारणपणे आपल्या मकाच्या शेताच्या कडेने तीन ते चार ओळी हे नेपियर गवताच्या लावायच्या. याचे दोन फायदे होणार आहेत. एक तर आपल्याला घरी जनावर असतील तर त्याला चारा म्हणून कामात येईल. दुसरं महत्वाचं असं आहे की मका हे जे अमेरिकन लष्करी अळी आहे तिचा प्रादुर्भाव सगळ्यात पहिले तुमच्या नेपियरवर येईल. आपल्या जर वेळीच लक्षात आलं की नेपियरवर लष्करी अळी आली तर साधारणपणे आपण पाच टक्के निंबोळी अर्क किंवा आझाडिरॅक्टिन सारखं जे नीम ऑइल आहे बाजारात पंधराशे पीपीएम ते पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन मिसळून फवारलं तर आपलं जे मेन पीक आहे ते वाचणार आहे. आणि फवारणीचे जे पंप आहे, समजा तुम्हाला इकडं दहा पंधरा एकरी पंप लागणार असतील तिथं मग अगदी तीन चार पंपात तुमचं काम होणार आहे. म्हणजे औषधाचा खर्च वाचणार आहे, वेळ वाचणार आहे आणि तुमचं पीक पण किडीपासून वाचणार आहे. नंतर ज्यावेळेस आपण शेतातून सहज फेरफटका मारू तर त्यावेळेस आपण जर व्यवस्थित बघितलं शेतातून जाताना की जे किडीचे अंडीपुंजे असतील, लहान आळ्या असतील किंवा मोठ्या आळ्या असतील, त्या हाताने वेचून आपण नष्ट करायच्या आहेत. तर त्या का करायच्या, तर मी आपल्याला सांगितलं की जर या लष्करी अळीचा एक मादी पतंग साधारणपणे बाराशे ते पंधराशे ते दोन हजार अंडी देते, म्हणजे तुम्ही एक आळी नष्ट केली तर पुढचे तुमचे पंधराशे ते दोन हजार अंडी वाचणार आहे. म्हणजे बरंचसं काम आपण इथंच तमाम करू शकतो. नंतर वेळेवर कुरप कोळपणी आणि खुरपणी करून आपण तण शेत तणमुक्त ठेवायचं आहे का, हे आपल्याला माहिती आहे की याची कोशावस्था जमिनीमध्ये आहे. बरेचसे तण अल्टरनेट होस्ट म्हणून या किडीसाठी काम करताय. मग आपण कोळपणी करताना काय होणार, जर काही कोश जमिनीमध्ये असतील तर ते वरती येतील, एकतर ते पक्षी त्याला खातील किंवा उन्हाच्या सूर्यप्रकाशा सूर्याच्या उन्हामुळे ते नष्ट होणार.
नंतर दुसरा महत्वाचा घटक आहे की जे कामगंध सापळे. तर हे जे कामगंध सापळे आहेत तर बघा आपल्याला ज्या आपण शहरी भागात जर ज्या वेळेस आपण जातो आपल्याला सहज जाताना एखाद्या पाहुण्याकडे आपण गेलो असेल, दिसतं आपल्याला कुत्र्यांपासून सावधान, गेटवर पाटी असते किंवा त्याच्यात कुत्रं नसेल तर डोरबेल असते. म्हणजे ही डोरबेल काय काम करते की आतल्या माणसाला सांगते की बाहेर कुणीतरी आलंय ती वाजवलं. तसंच हे कामगंध सापळे जे आहेत ते आपल्याला सांगतायत की तुमच्या शेतामध्ये अमेरिकन लष्करी अळी आलेली आहे. मग जर आपल्याला फक्त सर्वेक्षणासाठी आपल्या शेतावर कीड आली का नाही हे जर बघायचं असेल तर आपण पाच कामगंधे सापळे वापरतो एका एकराला. आणि हे जर आपल्याला सामूहिकरित्या जर त्याचं मोठ्या प्रमाणावर नरपतंग आकर्षित करून मारायचं असेल तर मात्र आपण पंधरा कामगंध सापळे प्रति एकरी लावायचे. त्यानंतर कामगंध सापळ्याचा दुसरा एक महत्वाचा जो भाग आहे तो असा आहे की समजा ह्या कामगंध सापळ्यामध्ये आपल्याला तीन पतंग, एका सापळ्यामध्ये तीन पतंग जर आढळून आले तर आपण आपल्याकडे ट्रायकोग्रामा किंवा टिलोनिमस रिमस यासारखे परोपजीवी कीटक आहेत, तर या कीटकांची पन्नास हजार अंडी प्रति एकर एक आठवड्याच्या अंतरानं तीन वेळा शेतामध्ये आपण सोडायचंय, बरोबर. मग ही काय करणार आहे की त्या अ लष्करी अळीची अंडी शोधून त्यांचं काम तमाम करतील. नंतर दुसरा महत्वाचा भाग आहे की आता मका आपण ज्या ज्यावेळेस आपण मका पिकाचा विचार करतो तर बरेचसे शेतकरी बांधव हे चारा पीक म्हणून मका घेतलं जातं आणि मुरघासासाठी मोठ्या प्रमाणात मका वापरली जाते. मग जर रासायनिक कीटकनाशकाकडे वळायच्या आधी समजा आपल्याला पाच ते दहा टक्के प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला तर सुरुवातीला मात्र आपण रासायनिक कीटकनाशकाकडे न जाता आपण जैविक कीटकनाशकांचा वापर करायला हरकत नाही. मग त्याच्यामध्ये मेट्रायझम रिलाई असेल किंवा मेट्रायझम ॲनिसोप्ली सारखं जैविक कीटकनाशक आहे जे आमच्या कृषी विद्या राहुरी कृषी विद्यापीठाच्या जैविक कीट नियंत्रण प्रयोगशाळेमध्ये उपलब्ध आहे. त्याचा दरही नाममात्र आहे दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये प्रति किलो. तर हे जे कीटकनाशक आहे हे साधारणपणे पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात आपण घेणार आहात आणि ते आपल्याला साधारणपणे दहा ते दहा दिवसाच्या अंतराने एक ते दोन फवारण्या करायच्या आहेत. त्याने नाही राहिलं तर आपल्याकडे बॅसिलस थुरिंजिएन्सिस ज्याच्यामध्ये कुर्स्टाकी प्रजातीचं जे बीटी औषध आहे ते साधारणपणे दहा लिटर पाण्यामध्ये आपण वीस ग्रॅम घेऊन ते जरी फवारलं तरी आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतं. पण हे कधी करायचं, एक तर पाच टक्के प्रादुर्भाव असेल किंवा सुरुवातीच्या पीक जे पंधरा ते वीस दिवसात असेल त्यावेळेस आपण फवारलं तर आपल्याला अपेक्षित परिणाम मिळतील. नंतर <clears throat> दुसरा महत्वाचा असा भाग आहे की आपण सहज टीव्ही लावल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा आपण ते एक एक बाम तीन काम झेंडू बाम हे असं आपण ऐकतो, काहीतरी आपल्या कानावरून जातं. तर आम्ही पण गमतीनं बऱ्याचदा त्याचं उदाहरण इथं असं देतो की निंबोळी अर्क हे जे कीटकनाशक आहे हे तुलनेनं इतर कीटकनाशकांच्या तुलनेत स्वस्त आहे आणि आपण घरच्या घरी करू शकतो पाच टक्के निंबोळी अर्क. तर साधारणपणे हे जे निंब निंबोळी अर्क आहे तर हे तुम्हाला सांगतो, एकतर तीन प्रकारे काम करतं ते. एकतर त्या उग्रवासामुळे एक तर कीड तिकडे फिरकणार नाही, किंवा जरी हुकून चुकून आले तर त्याच्यावर खाणार नाही, आणि जरी खाल्लं तर त्याची जी पुढची पिढी आहे तर तिच्यामध्ये डिफॉर्मिलिटीज म्हणजे अपंगत्व निर्माण होतं. एवढं चांगलं काम करतं. तर साधारणपणे आपण पाच टक्के प्रादुर्भाव झाडे दिसून आले तर आपण निंबोळी अर्क मारू शकतो पाच टक्के, किंवा अझाडिरॅक्टिन सारखं पंधराशे पीपीएमचं बाजारामध्ये रेडीमेड औषध मिळतं ते आपण पन्नास मिली दहा लिटर पाण्यात घेऊन फवारलं तरी आपलं काम सहज साध्य होईल. आणि हे सगळं करत असताना हे सगळे उपाय अवलंबल्यानंतरही जर आपलं कीड आटोक्यात आली नाही आणि आपला जो किडीचा प्रादुर्भावाची पातळी ती दहा ते वीस टक्क्याच्या आसपास जर गेली तरच मात्र आपण रासायनिक कीटकनाशकाकडे वळायला हरकत नाही. परंतु त्यात हेही लक्षात घेतलं पाहिजे, जर आपण चारा पीक म्हणून मका घेणार असेल तर आम्ही आज सांगतो शक्यतो तुम्ही आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी टाळणं गरजेचं आहे. जर आपल्याला धान्य उत्पादनासाठी घ्यायचं असेल तर मग मात्र आपण स्पिनोटाराम अकरा पॉईंट सात एस सी पाच मिली किंवा ब्रोफ्लॅनिलाइड वीस टक्के एफ एफ एस पंचवीस सॉरी अडीच मिली किंवा आयसोसायक्लोसेराम अठरा पॉईंट एक टक्के एस सी सहा मिली या आलटून पालटून फवारा द्यायचा आहे पंधरा दिवसाच्या अंतरानं, किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के अधिक प्रोफेनॉफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू जी डी जी या हे मिश्र कीटकनाशक सुद्धा आपल्याकडं बाजारामध्ये उपलब्ध आहे, ज्याला केंद्रीय कीटकनाशक मंडळानं फवारणीसाठी शिफारस केलेली आहे. ते आपण पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करून आपलं पीक कीडविरहित आपण ठेवू शकतो. नंतर महत्वाचा जो भाग आहे शेतकरी बंधूंनो याच्यामधला की आम्ही ज्यावेळेस विद्यापीठानं दोन हजार वीस मध्ये विद्यापीठाच्या वेगवेगळ्या संशोधन केंद्रावर ट्रायल घेऊन ज्या जॉईंट ॲग्रोस्कोमध्ये तदर्थ शिफारशी स्वरूपात ज्या मांडलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये साधारणपणे आपण जर चारा पीक म्हणून जर आपल्याला मक्याला घ्यायचा असेल आणि आपल्याला पाच टक्के प्रादुर्भाव या किडीचा आढळून आला तर आपण मॅटरायझम ॲनिसोप्ली किंवा मॅटरायझम रिले पाच ग्रॅम प्रति सॉरी पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पंधरा दिवसाच्या अंतराने आपण दोन फवारण्या द्यायच्या आहेत अशी शिफारस आहे. हे किंवा या उलट जर आपल्याला धान्योत्पादनासाठी मका घ्यायची असेल आणि किडीचा प्रादुर्भाव पाच ते दहा टक्केच्या आसपास आपल्याला दिसून आला तर मात्र आपण क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली किंवा स्पिनोटोराम अकरा पॉईंट सात एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यातून पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घेण्याची आपण शिफारस केलेली आहे. मला वाटतं हे जर आपण सगळं यातून व्यवस्थित अभ्यासपूर्वक गेलो आणि ह्या पद्धत या नियंत्रण पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर मला वाटतं मक्याच्या वरील लष्करी अळीचं नियंत्रण करणं आपल्याला सहज साध्य होणार आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर अक्षय लोखंडे म्हणतात की आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद, आपल्यासाठीच हा वेबिनार असतो. विशेषतः सरांचे धन्यवाद की त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने ही माहिती दिली.
हो, धन्यवाद मॅडम.
तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.